रुद्रा चायनीज सेंटर शेवाळवाडी येथे शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आलाय. मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. आजची पिढी मोबाईलचा वाढता वापर, व्यसनाधीनता आणि गुन्हेगारी यामुळे वाचनापासून दूर जात आहे, याची जाणीव ठेवून वाचनाची आवड पुन्हा जागविण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात येतोय. पुणेकरांनी 11 डिसेंबर 2024 रोजी वाचनाचा विश्व विक्रम नोंदवलेला होता. त्याच धर्तीवर पुणे पुस्तक महोत्सव 2025च्या अंतर्गत 9 डिसेंबर रोजी हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. शहरातील विविध शाळा, महाविद्यालये आणि संस्थांनी या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवलाय. सामाजिक बांधिलकी जपताना आणि स्वतःलाही वाचनाची आवड असल्यामुळे हडपसर येथील युवा उद्योजक विक्रांत जाधव यांनी आपल्या रुद्रा चायनीज सेंटरमध्ये हा उपक्रम राबवलाय. हे ठिकाण लातूर, उस्मानाबाद, बार्शी, हैदराबाद, पंढरपूर, अक्कलकोट आदी ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाचे पार्किंग पॉईंट आहे. प्रवासी तासनतास बसची वाट पाहताना मोबाईलमध्ये गुंग होतात. हे पाहून वाचन संस्कृती रुजविण्यासाठी त्यांनी हा उपक्रम सुरू केलाय. या ठिकाणी उपलब्ध पुस्तकांना प्रवाशांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अनेकांनी वाचनाचा आनंद घेत या उपक्रमाचं कौतुक केलंय. विशेष म्हणजे दररोज 365 दिवसही पुस्तके प्रवाशांसाठी ट्रॅव्हल्स ऑफिसमधील कर्मचारी तसेच इच्छुक वाचकांसाठी उपलब्ध राहणार असल्याची माहिती विक्रांत जाधव यांनी दिली आहे. सर्वांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी या विक्रमात केलेलं आहे.
मी विक्रांत जाधव आज या ठिकाणी शेवाळवाडीमध्ये रुद्रा चायनीज म्हणूनचा व्यवसाय चालवतो. तर आज पुणेकरांनो शांतता बाळगा, पुणेकर पुस्तक वाचत आहे या उपक्रमाअंतर्गत आज मी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. तर शाळा कॉलेजमध्ये तर सगळीकडे राबवला जातोच. या ठिकाणी काय होतं, पार्किंगसाठी जागा आहे ट्रॅव्हलची, सगळे लोक गाड्यांसाठी इथं वाट बघत असतात, 2-2 3-3 तास या ठिकाणी थांबलेले असतात. तर त्याच्यानिमित्त मी काय ठरवलं की बाबा आज इथं आपण सगळ्यांसाठी पुस्तकं उपलब्ध करून देऊ आणि जेणेकरून लोक इथं 2-3 तास मोबाईल बघत बसतात, मोबाईलपासून परावृत्त होऊन पुस्तकं वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून मी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. तर या ठिकाणी माझ्या इथं लहान मुलं, मोठी माणसं, वयस्कर, तरुण तरुणी सगळेच येत असतात. तर त्यांना या वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी मी इथं पुस्तकं उपलब्ध करून दिलेले आहेत आणि हे मी कायम आता 12 महिने इथं पुस्तकंही उपलब्ध इथं राहणार आहेत.
<clears throat> नमस्कार, माझं नाव सागर निकम आहे. आत्ता जे आपल्या पुणे शहरामध्ये जो हा उपक्रम राबवतात की तरुण पिढी आज मोबाईलच्या जवळपास खूप म्हणजे खूप क्लोज झालेली आहे आणि आज पुस्तकं असूनसुद्धा तरुण पिढी एक प्रकारे वाचनापासून लांब गेलेली आहे. तर या उपक्रमातून कुठंतरी वाचनाची आवड आणि आजच्या येणाऱ्या तरुण पिढीला त्या पुस्तकांविषयी आकर्षण निर्माण होईल असा हा उपक्रम आहे. आणि ह्या उपक्रम मी तर म्हणतो हा पूर्ण पुणे शहरामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा जिथं जिथं जास्त गर्दीचे ठिकाण आहे किंवा लोकांना जास्त वेळ काढता येईल किंवा जास्त लोकांना वेळ भेटत आहे, त्या ठिकाणी हा उपक्रम 100% राबवला पाहिजे. आणि ह्या उपक्रमामधून कुठंतरी लोकांना एक वाचनाविषयी आवड निर्माण होईल. हा असा छान उपक्रम आहे आणि या उपक्रमाचं मी एक पुणेकर म्हणून चांगलं स्वागत करतो. खूप छान उपक्रम आहे. धन्यवाद.
शशिकांत हुलजुते. प्रॉपरली मी या ठिकाणी जे आलतो हडपसरला काही कामासाठी आलतो आणि कामानिमित्त इथं आल्याच्यानंतर मला परत गावाकडे जाण्याची ओढ होती आणि त्या ओढीसाठी मी निघालतो आणि सोलापूरला जाण्यासाठी निघालो. निघाल्याच्यानंतर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी काहीतरी गर्दी जमा झाली. ही गर्दी कशाची ह्याची एक आपरुकता निर्माण झाली आणि ती गर्दी बघायला मी गेलो तर त्या ठिकाणी हा नवीन उपक्रम माझ्या लक्षात आला. अरे, हा उपक्रम आयुष्यात मी कधीही बघितलेला नव्हता. तो उपक्रम माझ्या निदर्शनास आला आणि अतिशय मनाला छान आणि मनातून एक आपुलकी वाटली किंवा हा उपक्रम राबवणारा जो माणूस असेल तो खरोखर धन्य असेल. आणि ह्या धन्यतेमुळं मी त्यांच्याशी संवाद साधला आणि मी बघितलं की हा उपक्रम मी त्या ठिकाणी बसून माझं एक जे आवडतं पुस्तक आहे ते पुस्तकसुद्धा वाचलं. ह्या उपक्रमातून आज मी ह्या ठिकाणी आलेलो आहे 8 वाजता. 8 वाजता आल्याच्यानंतर माझ्या गाडीचा टायमिंग आहे जवळपास 11 वाजता. 3 घंटे मी काय करणार? मोबाईलमध्ये दिवसभर बघत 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 आयुष्य कंटाळवाणा झालं. म्हणून इथं आल्याच्यानंतर जे पुस्तक मला मिळालं तो माझं आवडतंसुद्धा पुस्तक मिळालं आणि ते पुस्तक वाचत बसल्याच्यानंतर मला असं लक्षात आलं माझा वेळ कसा गेला हा अजिबात समजलासुद्धा नाही. आणि हा या गोष्टीचं एक उदाहरण आहे किंवा तुम्ही पुस्तकाच्या वाचनातून बऱ्याचशा गोष्टी शिकू शकतात, बऱ्याचशा गोष्टी अनुभवू शकतात आणि ह्या गोष्टी ह्या मोबाईलमधून कधीही अनुभवू शकत नाहीत, हेच मला सांगणं आहे. आणि हा उपक्रम राबवणारे जे आहेत ते रुद्र चायनीजचे जे सर्वे सर्व आहेत मालक विक्रम सेठ यांचे मी धन्यवाद मानतो, मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद सेठ, खरंच मी एवढा आभारी आहे तुमचा की ह्या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक व्यावसायिकाला किंवा प्रत्येक प्रवाशांना
आपण आता इथून पुढे 12 महिने तर आपण पुस्तकही अवेलेबल ठेवणार आहे.
बिलकुल. आणि ही गोष्ट मी माझे जे सहकारी आहेत, प्रवासी मित्र आहेत, ह्यांना सुद्धा मी सांगू इच्छित आहे किंवा तुम्ही ह्या उपक्रमाचा पुरेपूर अनुभव घ्या आणि ही गोष्ट तुम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये ही जी गर्दीचे ठिकाणं आहेत ह्या गर्दीच्या ठिकाणामध्ये सुद्धा हा उपक्रम जो राबवाल त्या ठिकाणी मी अतिशय समाधानी आहे.
हो, नक्कीच माझी पण प्रामाणिक इच्छा आहे की हा उपक्रम सगळ्यांनी राबवला पाहिजे.
धन्यवाद सेठ, धन्यवाद. आणि खरंच मी धन्यवाद मानतो सर्व ह्या गोष्टी करणाऱ्यांना की हा उपक्रम प्रत्येक गावात, प्रत्येक खेडेगावात सुद्धा हा उपक्रम राबवण्यात यावा.
धन्यवाद.
कारण काय झालेलं आहे, हे इंटरनेटचं जे युग आहे त्या इंटरनेटच्या युगामध्ये आपण इतिहास पूर्णतः विसरून गेलेलो आहेत. ह्या इतिहासामध्ये बरेचसे लेखक असे आहेत की त्यांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये जगण्याच्या डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहे, तरीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टी अनुभवता येत नाही. कशामुळं? फक्त तुम्ही मोबाईलमध्ये गुंतलेले आहात म्हणून. तुम्ही जर पुस्तकामध्ये गुंतलात तर त्या पुस्तकामध्ये बऱ्याचशा गोष्टी अनुभवता येतात आणि मला पुस्तकाच्या बऱ्याचशा गोष्टी अनुभवायला मिळालेल्या आहेत. त्याच्या अगोदर मी वाचण्याची माझी पुरेपूर तयारी, मी वाचलेलं आहे बऱ्याचशा गोष्टी. आपल्या बापटच्या लेखक जे आहेत बापट यांच्यासुद्धा बऱ्याचशा गोष्टी वाचलेल्या आहेत, म्हणून मला ह्या गोष्टीची आपरुकता झाली आणि मी ह्या गोष्टीमध्ये सामील झालो. धन्यवाद, मला तुम्ही थोडा वेळ दिला त्याबद्दल मी अक्षरशः आभारी आहे आपला. ओके.
Pandharinath Patil, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.